नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर लगेचच सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आज आपण या व्हिडिओमध्ये चंद्रपूर या जिल्ह्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पूर्व विदर्भात व नागपूर प्रशासकीय विभागात चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश होतो. जिल्ह्याचे मुख्यालय हे चंद्रपूर येथे आहे. तसेच जिल्ह्याचे क्षेत्रफळ हे 11,443 चौकिमी एवढे आहे. चंद्रपूरची प्राचीन नावे चंदा, लोकापूर, इंदपूर इत्यादी आहे. जिल्ह्याचे स्थान व विस्तार पुढील प्रमाणे आहे. चंद्रपूरच्या पूर्वेस गडचिरोली जिल्हा, पश्चिमेस यवतमाळ, दक्षिणेस तेलंगणा, आदिलाबाद जिल्हा, उत्तरेस भंडारा व नागपूर जिल्हा आहे. चंद्रपूर या जिल्ह्यात एकूण 15 तालुके आहेत. 1 चंद्रपूर, 2 चिमूर, 3 भद्रावती, 4 वरोडा, 5 ब्रह्मपुरी, 6 गोंडपिंपरी, 7 नागभीड, 8 राजुरा, 9 मूल, 10 सिंदेवाही, 11 कोरपना, 12 सावली, 13 पोंभुर्णा, 14 बल्लारपूर, 15 जिवती. तसेच वर्षा ही प्रमुख नदी आहे. याशिवाय वैनगंगा, इरई, मूल, अंधारी, पाथरी या अन्य नद्या आहेत. पाथरी नदीवरील असोलमेंढा धरण प्रसिद्ध आहे. तसेच झाडी ही बोलीभाषा चंद्रपूरची राजभाषा होती. जिल्ह्यात घुगुस, बरोडा येथे दगडी कोळशाच्या खाणी, तांब्याच्या खाणी, चिमूर, ब्रह्मपुरी तालुक्यात लोह खाणी आहेत. येथील प्रमुख पर्यटन स्थळे पुढील प्रमाणे आहेत. वरोडा येथील कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी बाबा आमटेंनी स्थापन केलेले आनंदवन येथे आहे. चंद्रपूर येथे इरई नदीकाठी जिल्हा मुख्यालय आहे. माडिया गोंड ही अतिमागास जमात चंद्रपूर जिल्ह्यात आढळते. सिंदेवाही येथे शासनाचे ग्रामसेवक व ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे आपण चंद्रपूर या जिल्ह्यातील महत्त्वाची माहिती जाणून घेतली. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.